नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे संडे आणि आता 7:30 झालेत. ऊन आलं आहे, मार्च महिना आला आहे आणि करवंद चालू झालेत बारीक बारीक यायला. तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या जाळीवरती मी आता करवंद बघितली. फुलं पण आहेत, पण एप्रिलपर्यंत मस्त होतील. बघा, ही फुलं आहेत आणि करवंदसुद्धा आलेत. हे बघा, छोटे छोटे आलेत. पक्ष्यांचा आवाज बघा ना. ताडाचं झाड आहे बहुतेक ते, खूप उंच वरती येते. सुगरणीचे घरटे आहेत त्याच्यावरती. ते बघा, दिसत असेल तुम्हाला. बोरीची झाड आहे इथे छोटासा, त्याच्यावरती बोरं आलेत. कच्ची पण आहेत, पिक्की पण आहेत. हे बघा, काही कच्ची पण आहेत, काही पिक्की पण आहेत. तर असं हलवावं लागतं. ते बघा, पडली पडली पडली, 2-3 बोरं पडलेली आहेत. कच्चा आहे, कच्चा कच्चा बोर आहे. हातालाच आहे बघा ना, काही कच्ची बोर आहेत, पण आपल्याला कच्ची नको. हा एक पडला आहे, थोडा पिवळसर आहे, पण थोडासा गोड लागतो. तरी पण आपण ट्राय करून बघूया पडतायत काय. वरती भरपूर आहेत, जास्त नाही पण थोडीशी बोरं आपल्याला मिळालेत. मी स्वतः आता झाडावरून पाडली आहेत. <laughs> ते लहानपणीचे दिवस आठवले. अर्धी कच्ची आहेत आणि अर्धी पिक्की आहेत. ही जी आहेत ना थोडी कच्चीवाली, ती पण थोडीशी गोडच लागतात. जास्त पण कच्ची नाही घ्यायची, मग घसा खराब होतो.